नमस्कार, सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. कालच आपण पाहिलं की दीर्घ पूरक, दीर्घ आंतरकुंभक, दीर्घ रेचक, दीर्घ बहिर्कुंभक याच्यामध्ये आपण रममाण असतो. आपणाला सुरुवातीला कोहम, मी कोण आहे, माझा शोध घेण्याची बुद्धी होते आणि कोहम याचं उत्तर दीर्घ रेचकाद्वारे आपण सर्व जेव्हा रेचन करतो, बाहेर टाकतो, तेव्हा अर्थातच आपल्यातील सर्व अनिष्ट गोष्टी बाहेर पडतात आणि त्या अनिष्ट गोष्टीमध्ये शरीराला पोषक नसलेला घातक वायू, तसंच आपण नेमके जे नाही परंतु आहे असं आपण जे मानतो ते सर्व सर्व किल्मिष, त्या सर्व सर्व चुकीच्या गोष्टी बाहेर पडतात. आणि मी कोण याचं उत्तर प्रथम मी नाही याचा अर्थ मी मला जे समजतो ते नाही, मी कुठल्याही तऱ्हेचं दूषित, प्रदूषित, किल्मिष असलेलं मानीव, दास्य गुलामगिरी बंधनात असलेलं, चाकोरी ग्रस्त असलेलं असं मी नसून मी केवळ आणि केवळ शुद्ध मुक्त जी प्रज्ञा असते, म्हणजे अत्यंत उच्च दर्जाची बुद्धी असते, जिचं कारण स्वाभाविकच ही जी प्रज्ञा आहे तिच्यामुळे आपल्याला आपल्यातील किल्मिष टाकता येतो. मी कोण नाही हे कळतं आणि मी कोण नाही हे ज्याने कळतं तिला प्रज्ञा म्हणतात. आणि ती प्रज्ञा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्यातीलच चैतन्याने आपण जिथून आलो त्या मूळ पुरुषाला जाणण्याची दिलेली शक्ती असते. म्हणून प्रज्ञारूपे आपण जाणतो की आपणच विश्वाचा आपण मूळ आहोत. आणि हे सत्य एकदा स्वीकारल्यानंतर कोहम नाहम म्हणजे मी कोण आहे याचं उत्तर मी म्हणजे मर्यादित असं काही नाही हे मिळतं. आणि मी म्हणजे मर्यादित असं काही नाही मिळाल्यानंतर मी म्हणजे विश्वाच्या मुळाशी असलेलं सत्य तत्व किंवा पुरुष तत्व आहे हे समजून येतं. आता याचाच आविर्भाव किंवा याचंच प्रकटीकरण कसं कसं आणि कुठे कुठे झालेलं आहे ते आपण पाहूया. तुम्हाला माहित आहे की रमणा नावाचं जे पुस्तक आहे प्रस्तुत वक्त्याने लिहिलेलं, त्याच्या पान 16 आणि 17 वरती जे थोडं आहे ते वाचतो म्हणजे लक्षात येईल काय आहे ते. श्रीमद आद्य शंकराचार्यांचे आत्मषटकम ध्यानात घ्या. ते आत्मषटक असं आहे: मनोबुद्ध्यहंकार चित्तानि नाहम न च श्रोत्रजिह्वे न च घ्राण नेत्रे न च व्योमभूमिर्न तेजो न वायु चिदानंदरूपः शिवोऽहं शिवोऽहं न च प्राणसंज्ञो न वै पंचवायुर्न वा सप्तधातुर्न वा पंचकोशः न वाक्पाणिपादौ न चोपस्थवायु चिदानंदरूप.
शिवोहम शिवोहम अर्थात त्याचा अनुवाद असा: मनबुद्धी अहंकार अथवा चित्त मी नसे, तैसे श्रवण जिव्हा वा घ्राण नेत्रादी नसे, आकाश पृथ्वी पाणी तेज वायू ही मी नसे, चिदानंद रूपी शिवमी शिवमी असे, न प्राण जाणीव न पंचवायू, मी सप्तधातू नसे पंचकोश, न वाणी हस्त पद उपस्थही मी नसे, चिदानंद रूपी शिवमी शिवमी असे. येथे आत्मषटकामध्येही पंचज्ञानेंद्रिय पंचकर्मेंद्रिय मनबुद्धी चित्त अहंकार म्हणजे अंतःकरण चतुष्टय पंचमहाभूते म्हणजे मी नसून या संघातात म्हणजे या एकंदरीत हे सर्व जे आहे 36 तत्वाचा देह या संघातात खोलवर कूटस्थ अत्यंत गुप्त सुप्त पद्धतीने असलेला सच्चित आनंद रूप मूळ पुरुष जो अनादि अनंत अचल ध्रुव ज्ञानरूप किंवा स्वतःच स्वतःला जाणणारा स्वसंवेद्य आत्मा म्हणून आहे, तोच मी असल्याचे उद्घोषित केले आहे. हाच तो प्रभू स्वामी जो आदिस्थान आदि कारण किंवा रमणारूपाने सर्व जीवांना आपल्यातून निर्माण करतो, आपल्या अंगाखांद्यावर काही काळ खेळवतो, रमवितो आणि अंती लयास नेतो. पुन्हा पुन्हा ज्याच्या त्याच्या कर्मानुसारी उन्नत वा अवनत जीवदशेस आणतो. हेच ते रमण्यात म्हणजे संसारात रममाण न होता अलिप्त साक्षीत्वात राहून रमण्याचे म्हणजे मूळ तत्वाचे ज्ञानदर्शन प्राप्त करून घेणे. या ज्ञानाने जीवनमुक्ती सहज साध्य आहे. प्रत्येक जीवाला आपण प्रभुराम, जीव म्हणजे राम आणि प्रभुराम म्हणजे आत्मतत्व. प्रत्येक जीवाला म्हणजे रामाला आपण प्रभुराम म्हणजे आत्मतत्व असल्याचा दिव्य साक्षात्कार किंवा प्रत्येक जीवाला आपण शिव म्हणजे आत्मतत्व असल्याचा दिव्य साक्षात्कार, हेच आहे मानवाचे गंतव्य, हेच ते खरे खरे स्वातंत्र्य, फर्स्ट अँड फायनल फ्रीडम. जे कृष्णमूर्ती सुद्धा म्हणतात, मी येथे मानवाला बिनशर्त मुक्ती प्रदान करण्यासाठी आलो आहे. यालाच ते फर्स्ट अँड फायनल फ्रीडम म्हणतात. आणि इथे शंकराचार्य सुद्धा आपण देहाचा संघात नसून त्या देहाच्या आत खोलवर रपलेले आत्मतत्व आहोत हे सांगत आहेत. येथे जे कृष्णमूर्ती जे तुम्हा आम्हा सर्वांना बिनशर्त मुक्त करू इच्छितात ते आणि शंकराचार्य सुद्धा एकच एक महान कार्य म्हणजे आपल्याला आपल्या मूळ रूपाचे दर्शन घडवण्याचे कार्य करीत आहेत. रमण महर्षींनी सुद्धा कोहम हा प्रश्न विचारून मी जे नाही ते स्पष्ट केलेले आहे. म्हणून कोहम याचं उत्तर त्यांनी नाहम, मी नाही, म्हणजे मी असं काही मर्यादित असण्याचं कारणच नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जेव्हा आपण मर्यादित काही नसतो तेव्हा जे आपण अमर्यादित असतो ते येथे शंकराचार्यांनी शिवोहम शिवोहम मी जीव नसून शिव आहे, मूळ आदितत्व आत्मतत्व आहे असं सांगितलेलं आहे. तसंच एका दुसऱ्या ठिकाणी शंकराचार्य म्हणतात, प्रातस्मरामि हृदि संस्फुरदात्मतत्त्वं सच्चित् सुखं परमहंसगतिं तुरीयं यत्स्वप्नजागर सुषुप्तमवेति नित्यं तद्ब्रह्म निष्कलमहं न च भूतसंगः. म्हणजे मी ते अखंड ब्रह्म नव्हे माया जनित प्रकृती आवरण जागृती स्वप्न निद्रानुभवा प्रकाशित करी ऐसे तुरीय चैतन्य सच्चिदानंद परमहंस स्वरूपी सुप्रभाती हृदय संपुटी स्पष्ट अनुभूत ते होई ऐशा आत्मतत्व स्मरण चिंतने नित्य निरंतर प्रसन्न मी राही. म्हणजे मी हे मायेतून जन्माला आलेलं शरीर किंवा 36 तत्व नसून अमृत वेळेला भल्या पहाटे चिंतनात असताना, ध्यानामध्ये असताना माझ्यातून जे माझे सत्स्वरूप आहे, आत्मतत्व आहे, त्याचा मला उलगडा होतो. तो उलगडा असा आहे की जागृतीमध्ये म्हणजे दिवसा मी सर्वत्र फिरणारा, पाहणारा, निरीक्षण करणारा असा वैश्वानर म्हणजे सतरूप वैश्वानर हे सर्व काही सत्य पाहण्याने, निरीक्षणाने, नीट श्रवणाने आणि नीट पाहण्याने जसं आहे तसं जाणून घेताना मी वैश्वानर जागृतीत आहे आणि तेव्हा जे मला ज्ञान होते ते खरेखुरे सद्घन म्हणजे सत्याने परिपूर्ण ज्ञान होते. तेच ज्ञान स्वप्नामध्ये मला चैतन्य रूपाने पुन्हा दिसते आणि जागृतीमध्ये सत आणि स्वप्नामध्ये चित असलेलं हे ज्ञान घेऊन जेव्हा मी गाढ झोपेत जातो तो अत्यंत आनंदाने मी माझ्या मूळ ज्ञानपुरुषाला शरण गेल्यामुळे तिथे मात्र गाढ झोपेत मला काही जाणवत नाही, पण तू गाढ झोपेतून बाहेर आल्यानंतर त्या ज्ञानपुरुषाला आत्मतत्वाला शरण गेल्यामुळे मला जो आनंद मिळतो, मला जी आनंदाची प्राप्ती होते ती दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर मी आनंद स्वरूप आहे मला कळते. म्हणजेच आत्मचिंतन करता करता भल्या पहाटे शंकराचार्यांना आपण सच्चित आनंद रूप म्हणजे जागृती स्वप्न आणि सुषुप्तीमध्ये आपण सच्चित आनंद रूप आहोत हे कळले नव्हे. त्या तिन्ही अवस्था म्हणजे मानवी देह गेल्यानंतर सुद्धा हे सच्चित आनंद रूप एकत्वाने संवित शुद्ध ज्ञानरूप म्हणून राहते आणि तिन्ही अवस्था गेल्या, मानव गेला तरी सुद्धा सब गया तू रया अशा पद्धतीने ते आत्मज्ञान, तत्वाचे ज्ञान, ते आत्मतत्व सतत असतेच असते. अशा तऱ्हेने इथे सुद्धा शंकराचार्याने आपण 36 तत्वाला देह नसून जागृती स्वप्न सुषुप्तीमध्ये सच्चित आनंदामध्ये रममाण होणारा मी ज्ञानपुरुष आहे आणि इतकं करून सुद्धा या तिन्ही अवस्था गेल्या, जरी माझा देह पडला तरी सुद्धा सच्चित आनंदरूपी संवित म्हणजे एकत्वाने शुद्ध ज्ञानरूप म्हणून देह गेल्यानंतर सुद्धा देह गया फिर रह्या, तू गया फिर रह्या अशी तूर या, म्हणजे केवळ आणि केवळ आपण ब्रह्मज्ञान आहोत असं इथे शंकराचार्यांनी म्हटलेलं आहे. असाच आनंदाचा अनुभव तुकारामांना आलेला आहे. आणि तुकाराम आपल्या गाथेत 2398 अभंगामध्ये म्हणतात, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदचे अंग आनंदाचे, काय सांगो झाले काहीच या बाही, पुढे चाली नाही आवडीने, गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे, तुका म्हणे तैसा ओतलासे ठसा, अनुभव सरिसा मुखा आला. म्हणजे मी आनंदाचा ब्रह्मानंदाचा डोह झालो आहे, म्हणून त्याच्यामध्ये आनंदाच्याच लाटा येतात. कारण आनंदाचे अंग आनंद सर्वांगाने आनंद आनंद आणि केवळ आनंदच असतो. मला जे काही सुख झाले ते काहीच्या बाहीच आहे, त्याचे मी काय वर्णन करू, म्हणजे सिम्पली इनडिस्क्रायबेबल असा हा आत्मानंद आहे. कारण त्याच्या प्रीतीने पुढची हाव संपली, म्हणजे एकदा हा ब्रह्मानंद प्राप्त झाल्यानंतर प्रपंचाची पुढची धाव माझी संपली, संसारातील माझी गोडी गेली आणि मला केवळ आणि केवळ माझ्या आत्मतत्वाच्या गोडीमध्येच सतत राहायला, चिंतनमग्न असायला आवडते. म्हणून संसाराची गोडी नाही आता उरली, अवचित तो भक्ती विना हृदय झंकारली. नाही त्या ब्रह्मपुरुषाची आत्मतत्वाची भक्ती रूप विना हृदयात झंकारल्यानंतर खऱ्याखुऱ्या आनंदाची प्राप्ती होते आणि संसाराची ओढी राहत नाही. कारण त्या आपल्यातील कृष्ण तत्वाची जी वीणा आहे, त्याचं जे संगीत आहे, त्याचं आनंद संगीत आहे, ते आपल्याला अनुभवता येतं. पोटातील गर्भाची जशी आवड असते तेच डोहाळे आईला होतात, कारण त्या ठिकाणचा म्हणजे गर्भाचा स्वभाव तेथे आईमध्ये प्रकट होतो. म्हणून गर्भाचा जो स्वभाव असतो त्या स्वभावानुसार आईला डोहाळे लागतात. तुकाराम महाराज म्हणतात त्याचप्रमाणे जो अनुभवाचा ठसा माझ्या अंतःकरणात उमटला आहे, जो आत्मानुभवाचा, जो आत्मानंदाचा ठसा माझ्या अंतःकरणात उमटला आहे, तोच माझ्या वाणीद्वारे प्रकट झाला आहे. आता हे जसं आहे तसंच एकदा याच तऱ्हेचा अभंग आणि याच तऱ्हेची रचना मेघवृष्टीमध्ये पान 179-80 वर आहे आणि त्याचं शीर्षक आहे आनंदाचा अमुचा गाव. आनंदाचा अमुचा गाव, आनंदाचा अमुचा भाव, एकानंद अमुचा देव, नावापुरता तो केशव. आर्तभावे भक्ती धुंद, आम्ही संत भजनी दंग. येता केशवाचे पायी, आता दुरी जाणे नाही. प्रति एक एक पाहू, तुझ्या भाव सांडून राहू. लागू गळा प्रति एकी, चिर सुखा सदा भरती. लिलेत अनेक दिसू, मुळी परी एकची असू. अलंकार भिन्न भासू, सुवर्णात एकची असू. किरणात भिन्न दिसू, आदित्यात एकची असू. दिसण्या जरी अनेक, अद्वैती परी एक. ज्ञाना तुका नामा चोखा, बैणा जना मुक्ता एका. एक देव पाऊलात, संत पाऊले अनेक. एक देव नामी दंग, संत पाय भजनी धुंद. एक देवी सुख वार्ता, नारायण पुरवी वार्ता. अर्थात भक्तांचा गाव आनंद हाच असतो. ते आनंद गावी आनंद भावात, ते आनंद गावी भक्त आनंद गावामध्ये आनंद भावात वस्ती करून असतात. केवळ एकत्वात आनंद मानणे हाच त्यांचा देव असतो. त्याला एक देव असे म्हणतात. अगदीच काही नाव होय असेलच तरी या एक देवाला नावापुरता केशव म्हणून हाक मारण्यास काही हरकत नाही. संतजन अत्यंत आर्ततेने त्या एकत्वाच्या भक्तीत धुंद असतात आणि त्या एकदेव केशवाच्या एको देवो केशवा आणि त्या एकदेव केशवाच्या भजनात दंग असतात. एकदा का ते एक देशी एक गावी एकदा का ते एक देशी म्हणजे एका ठिकाणात, एक गावी एका गावामध्ये, एक देवी म्हणजे एका देवामध्ये आनंदाच्या गावात आले की तेथून ते दूर जातच नाही. म्हणून एक देशी एक गावी एक देवी म्हणजे एकच देव मानणारा आणि तो म्हणजे केवळ ब्रह्मानंद मानणारा, अशा त्या एक देशी एक गावी एक देवी आनंद गावात आले की तेथून संत कधीच दूर जात नाहीत. संतांना अनेक असे काही नसतेच, ते प्रत्येकात एकच पाहतात. त्यांचा दुजाभाव सहज लयास गेलेला असतो. प्रत्येकाला आलिंगन देताना खरे तर ते एक देवालाच म्हणजे खरे तर ते आपलेच आपणाला आत्माच आत्म्याला आलिंगन देतो अशा भावात असतात. त्यांना नेहमीच चिरसुख लाभत असते की ज्याला सदोदित भरती असते. म्हणजे सदोदित वाढते आणि वाढतेच असणारे असं आनंदाचं चिरसुख संतांना सज्जनांना लाभतं.
संत जीवरूपाने क्रीडा मोज करताना जरी अनेक दिसले तरी मुळात एकच असतात. अलंकार विभिन्न दिसले तरी सुवर्ण एकच असावे तसे ते किरण रूपाने अनेक परंतु आदित्य रूपाने एकच असतात. ते सहस्ररश्मी म्हणून सूर्य म्हणून एकच असतात, जरी त्याला सहस्र किरण असली तरी. म्हणून संत दिसायला अनेक परंतु मुळात जसा अनेक किरण असून सूर्य एकच असतो तसे अनेक संत असून खरे खुरे ते एक देव केशव विठ्ठल किंवा आत्मतत्वच असतात. ते केवळ प्रकाशच असतात, ते केवळ ज्ञानच असतात. दिसण्यात अनेक परंतु अद्वैत भावात एकच असतात. ते एक देवाच्या पावलातच म्हणजे आत्म्याच्या पावलातच, पांडुरंगाच्या पावलातच ज्ञानोबा, तुकोबा, नामदेव, चोखामेळा, बहिणाबाई, जनाबाई, मुक्ताई, एकनाथ अशी दिसण्यात अनेक परंतु प्रत्यक्षात एकाच देवाची पावले उमटली आहेत. म्हणजे एकच देव विठ्ठल आहे, एकच देव आत्मा आहे. त्याच्यातूनच ज्ञानोबा, तुकोबा, नामदेव, चोखामेळा, बहिणाबाई, जनाबाई, मुक्ताई, एकनाथ अशी अनेकानेक संत मंडळी जन्मास आली. कारण या सर्व संत मंडळींनी अद्वैत भाव प्रस्थापित केला आणि सर्वांना एकाच आत्मतत्वाचा आनंद देण्यासाठी ती जन्माला आली. जसे जे कृष्णमूर्ती आले, जसे जे कृष्णमूर्ती म्हणतात सर्वांना बिनशर्त मुक्त करण्यासाठी मी आलो आहे, तसेच ज्ञानेश्वर, तुकोबा, नामदेव, चोखामेळा, बहिणाबाई, जनाबाई, मुक्ताई, एकनाथ अशी सर्व मंडळी ही, अशी सर्व संत मंडळी ही त्या आत्म्यातूनच प्रकर्षित होऊन तुम्हा आम्हासाठी या पृथ्वी तलावर आली आणि त्यांनी तुम्हा आम्हाला अद्वैतानंद किंवा अद्वय चिद्विलासाचं ज्ञान दिलं. एकदेवाच्या म्हणजे आत्म्याच्या नामातच संत दंग आहेत आणि त्यांची पावले धुंद आहेत. एकदेवापाशीच म्हणजे आत्मसुखापाशीच त्यांची संपूर्ण चिरंतन वार्ता आहे. म्हणजे आत्मसुख आणि आत्मा याबाबतच सतत चिरंतर ते वार्ता म्हणजे आत्म्याचीच वार्ता ते घेत आहेत आणि आत्म्याचीच वार्ता ते पसरवत आहेत. केवळ आत्म्याचंच चिरंतन कार्य वार्ता रूपे पसरवण्याचं कार्य हे संत मंडळी आत्म्याचे निरोपे म्हणून करीत आहेत. आत्म्याचीच बातमी, आत्म्याचाच पत्ता सापडत असल्याची वार्ता हा नारायण तुम्हाला देत आहे. म्हणजे हा नारायण ही तुम्हाला हेच सांगत आहे की येथे केवळ आणि केवळ बातमी आहे. NEWS म्हणजे नॉर्थ, ईस्ट, वेस्ट आणि साऊथ या चारही दिशांनी येथे येणारी बातमी, न्यूज केवळ आत्म्याचीच आहे. येथील बातमी, त्या बातमीचं वार्तांकन, त्या बातमीचं महत्व, त्या बातमीचा अर्थ केवळ आणि केवळ आत्मप्रेम आणि आत्मानंदच आहे. तर अशा तऱ्हेने कोहम हा प्रश्न विचारताना, मी कोण आहे हा प्रश्न विचारताना नाहम म्हणजे मी असं मानीव काही नाही हे उत्तर आपणाला मिळालं.
म्हणून भल्या पहाटे शक्यतो दिवसाच्या 8व्या प्रहरी म्हणजे पहाटे 3 पासून सकाळी 6 पर्यंत ज्याला अमृतवेळा म्हणतात, त्या सकाळी जर आपण दीर्घ पूरक, दीर्घ रेचक, दीर्घ अंतर्कुंभक आणि दीर्घ बहिर्कुंभक केलं तर आपणाला पत्ता लागेल की मी म्हणजे कोण. तर मी म्हणजे काहीही साचलेलं, प्रदूषित, संस्कृती जात पातग्रस्त, धर्मभेदाने युक्त, भेदाभेद अमंकल असं दास्यरूपी असलेलं, चिखलासारखेलं, टाकाऊ असलं, मलिन असं मी म्हणजे काही नाही. आणि हे ज्याने आपणाला कळलं तेच ते आत्मतत्वातून प्राप्त होणारे सच्चिदानंद असं आत्म्याचे रूप नव्हे, ते सच्चिदानंद रूप सुद्धा जर माणूस ध्यानामध्ये बसला तर ते सच्चिदानंद रूप सुद्धा उन्मनी झालेल्या माणसाच्या दृष्टीने सच्चिदानंद रूप सुद्धा तुर्या म्हणजे आदमी गया फिर भी आदमी पैदा करने वाला जो है वो रहा, म्हणजे निर्माता हा केवळ आणि केवळ आहे आणि निर्मात्यातूनच सर्व जीवसृष्टी माणसं जन्माला आली आणि ही जीवसृष्टी प्रामुख्याने माणसं सच्चिदानंद रूप आपलं जाणून घेऊन त्या रूपाच्याही पलीकडे असलेलं आपलं तुर्या रूप जाणून घ्यावं हे त्यात अभिप्रेत आहे. आणि हे आपणाला अमृत वेळेला म्हणजे दिवसाच्या शेवटच्या 8व्या प्रहरात म्हणजे रात्री 3 पासून सकाळी 6 पर्यंत जर आपण दीर्घ पूरक, दीर्घ रेचक, दीर्घ आंतरकुंभक, दीर्घ बहिर्कुंभक केलं तर निश्चितच मी कोण याचं खरं उत्तर मी नाही, म्हणजे मी असं नेमकं वेगळेपणे काही नाही. आणि मी असं जेव्हा नेमकं वेगळेपणे नसतं तेव्हा मी म्हणजे सर्वत्र पसरलेलं शुद्ध आत्मतत्व असतं, तेच आपलं सच्चिदानंद रूप आहे आणि तेच आपलं सतत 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 आनंदाचं रूप आहे. हे आपणाला तुकारामाच्या अभंगामध्ये पाहता आलं, झाल्यानंतर मेघवृष्टीमध्ये आनंदाचा आमचा गाव यामध्ये पाहता आलं. आणि हीच गोष्ट शंकराचार्यांनी ते देहधारी असं संपूर्ण जे काही आहे, हा जो देहधारी म्हणजे हा जो मायेचा संघात आहे, मायेतून जन्माला आलेला हा जो 36 तत्व देह आहे तो मी नसून त्या देहाच्या पलीकडे असलेलं आत्मतत्व आहे. हे शंकराचार्यांनी दोन तऱ्हेने सांगितलेलं आहे, ते आपण पाहिलं. आणि त्या आत्मतत्वामध्ये तेही आनंदित राहतात. त्या आत्मतत्वामध्ये आनंदाचे डोही आनंद तरंग म्हणून तुकारामही दंग राहतात. त्याच आत्मतत्वामध्ये आनंदाचा मुचा गाव, आनंदाचा मुचा भाव हे जाणून हा नारायणी दंग राहतो. तसंच आपणाला आपल्या आत्मतत्वामध्ये दंग मस्त राहायचं असेल आणि सच्चिदानंद स्वरूपी शिवोहम शिवोहम याची अनुभूती आपणाला यायची असेल तर दीर्घ पूरक, दीर्घ रेचक, दीर्घ अंतर्कुंभक, दीर्घ बहिर्कुंभक याच्यातून कोहम हा प्रश्न अत्यंत तन्मयतेने आपण आपणाला विचारा. म्हणजे आपण जे आपणाला मानतो ते नाही हे कळेल आणि एकदा आपण कोण नाही हे ज्यामुळे कळलं त्याच ज्ञानाने आपण आत्मा आहोत, सच्चिदानंद स्वरूपी शिवोम शिवोम आहोत. नव्हे जीव गेला, जीवदशा गेली तरी सुद्धा सच्चिद आनंद रूपी संवित जे शुद्ध ज्ञान आहे ते तुर्या रूपाने म्हणजे शिवरूपाने प्रभू राम रूपाने शिल्लक राहते. तेच आपण आहोत, ते आपणाला जिवंतपणी कळेल आणि तेव्हाच खरी खुरी विदेही मुक्ती म्हणजे विदेहीपणे मुक्ती भोगीत जावे हा अनुभव आपणाला घेता येईल. मला वाटतं अत्यंत विस्ताराने हे सर्व सांगितलेलं आहे. आणि हे सांगताना शंकराचार्य, तुकाराम, जय कृष्णमूर्ती आणि अर्थातच हा जो तुमच्याशी बोलतो तो किंचित नारायण यांना आलेली ही जी अनुभूती आहे हा स्पष्टपणे अपरोक्ष अनुभव आहे. हे केवळ आणि केवळ शुद्ध जाणीवेतून निर्माण झालेलं ज्ञान आहे. ते सर्वांमध्ये भगवत रूपे वसतच असतं, परंतु ते ज्ञान उघड करण्यासाठी किंवा उघड होण्यासाठी आपण जे आपलं मानलेलं आहे ते सर्व टाकावं लागेल. आणि मानलेलं टाकल्यानंतर आपल्या असलेपणातील अस्सलपण जे आहे, ज्याला आपण नेकेड ट्रूथ म्हणतो, जे प्युअर ट्रूथ म्हणतात, ते आपल्या पुढे उघड होईल. आणि त्या ट्रूथमध्ये, त्या सत्यामध्ये सतत आपण आनंद विभोर राहू आणि आपल्यालाही आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदचे अंग आनंदाचे असा दिव्यानुभव आल्याखेरीज राहणार नाही. अशी सतत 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 दिव्य अनुभूती घेणं हेच मानवी जन्माचं सार सर्वस्व आहे. कारण मानव जन्माला आला किंवा मानवासारखी उच्च प्रतीची एक अवस्था किंवा अनेक जीवजंतू आहेत, पण मानव हा सर्वात प्रगत जीव असल्यामुळे या जीवाला शिवत्वाकडे जायचे आहे हे आपण जाणून घेतले पाहिजे. म्हणून जब तक जान में जान है, जोपर्यंत आपल्या कुडीत प्राण आहे तोपर्यंत निश्चितच आपण हे जानना हे जाणून घेणं महत्वाचं आहे की मी ते अखंड ब्रह्म नवे माया जनित प्रकृती आवरण जागृती स्वप्न निद्रानुभवा प्रकाशित करी ऐसे तुरीय चैतन्य सच्चिदानंद परमहंस स्वरूपी सुप्रभाती हृदय संपुटी स्पष्ट अनुभूत जे होई ऐसा आत्मतत्व स्मरण चिंतनी नित्य निरंतर प्रसन्न मी राही, प्रसन्न मी राही, प्रसन्न मी राही. तर तुम्हाला अत्यंत प्रसन्न चित्ताने आपलं शुद्ध असणेपणाचं दर्शन व्हावं त्यासाठी अमृत वेळेला म्हणजे 3 ते 6, रात्री 3 ते सकाळी 6 या दरम्यान आपण हा कोहम नाहम हा प्रश्न सोडवून घ्यावा. आणि एकदा मी कोण आहे आणि मी असं मर्यादित काही नाही असं कळलं की ऑटोमॅटिकली अनायसे सोहम जे विश्वाच्या मुळाशी आहे ते मी आहे, त्याचा तुम्हाला स्पष्ट सुंदर आनंदपूर्ण अनुभव आल्याखेरीज राहणार नाही. तसेच आपणा सर्वांबाबत घडो असं अभिष्ट चिंतन करतो आणि परमेश्वर चरणी हे निवेदन सुफळ संपूर्ण होण्यासाठी अर्पण करतो. अस्तु, धन्यवाद.